नमस्कार, Aamrapali News Channelच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. रायगडमध्ये चौदा एप्रिल आक्रमण दिवस म्हणून साजरा. राष्ट्रीय सैनिक संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष वीरचक्रप्राप्त कर्नल तेजेंद्रपाल त्यागी यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय सैनिक संस्था कोकण विभागाचे अध्यक्ष श्री जनार्दन गोपाल पाटील यांनी रायगड जिल्ह्यातील अशा ठिकाणी जेथे कोणी जात नाहीत अशा ठिकाणी जाऊन निजामपूर गाव, बुद्रुक, खर्डी खुर्द, चव्हाणवाडी अशा ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांना आक्रमण दिवसाचे महत्त्व समजावून सांगितले. त्यागी सरांनी चौदा एप्रिल रोजी मणिपूर येथे घडलेल्या प्रसंगाची संपूर्ण माहिती सांगितली. या कार्यक्रम प्रसंगी शालेय विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी वस्तू, टिफिन वाटप करण्यात आले. या कार्यक्रमात संस्थेचे अध्यक्ष श्री चंद्र जनार्दन पाटील, माजी सैनिक सुभेदार शिवाजी सावंत, सिनियर ॲडवायझर श्री मनोहर पाटील, खजिनदार प्रभाकर ओघे, सदस्य जाकीर सय्यद व जॉईंट सेक्रेटरी शिल्पा सावंत, रायगड युवा विंग अध्यक्ष श्री महेश मोरे, स्वाती मोरे तसेच विकासदीप संस्थेचे संचालक थॉमस भाऊ व R F O guard Bhor madam इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात मोठ्या संख्येत शालेय विद्यार्थी व ग्रामस्थ उपस्थित होते. वृत्तसंकलन रमेश सोनावणे, संपादक Aamrapali News Channel, Vasai Virar.
यानंतर आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक श्री महेशजी मोरे यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
धन्यवाद पाटील साहेब. राष्ट्रीय सैनिक संस्था या संस्थेचे सर्वसेवा त्यांचे अध्यक्ष आदरणीय कर्नलजी तेजेंद्रपाल त्यागी, तसेच मुंबई प्रदेश आणि रायगड आणि वडवली या गावातील बालकांना आपण शैक्षणिक साहित्याच्या स्वरूपामध्ये आपण त्यांना स्कूल बॅग दिलेले आहे आणि स्कूल बॅग घेऊन ही मुलं आता शाळेच्या प्रवाहामध्ये ते आलेले आहेत, शाळेमध्ये जात आहेत आणि पुढचं शिक्षण घेत आहेत. पण खऱ्या अर्थाने त्याचा भाग जर दुसरा जर बघितला आपण तर ॲडव्होकेसीमध्ये सुद्धा, सोशल ॲडव्होकेसीवरती सुद्धा ही संस्था काम करत आहे. मुंबईमध्ये अनेक ज्या इंग्रजी माध्यमांच्या शाळा आहेत त्या इंग्रजी माध्यमांच्या शाळांची फी जी आहे ती आपल्याला परवडणारी फी नाही आहे. म्हणजे इंग्रजी माध्यमांच्या शाळांची मुंबईमध्ये जी फी आहे ती साधारणतः पन्नास ते साठ हजार रुपये फी आहे. आणि त्याचा त्याचमध्ये आता ह्या सडनली दोन तीन महिन्यापूर्वी आपल्याकडे एक केस आली होती की ती जी महिला आहे त्या महिलेची बहीण इथे माणगावमध्ये राहते आणि तिची बहीण तिथे राहते. त्या बहिणीचे मिस्टर रिक्षा ऑटो रिक्षा ड्रायव्हर आहे आणि त्यांची दोन मुलं शाळेमध्ये आहेत. म्हणजे त्यांच्याकडे कमीत कमी कोरोना काळातले सव्वा लाख रुपये शाळेची फी आहे. ती फी न भरल्यामुळे त्यांना वर्गाच्या बाहेर बसावं लागत होतं.
तर मग त्याचा विषय आपल्याकडे आल्यानंतर आपण या ठिकाणी शिल्पाताई सावंत आहेत, त्यांना आपण ही बाब त्यांच्या निदर्शनास आणून दिली. त्यांनी तात्काळ त्या शाळेला भेट देऊन सैनिक संस्थेची माहिती देऊन आपण त्यांना सोशल ॲडव्होकेसीवरती आपण त्या संस्थेला काय विचारणा केलेली आहे की शाळेचा कोणता असा नियम आहे, निकष आहे की मुलांनी जर फी भरलेली नसेल तर त्याला वर्गाच्या बाहेर बसवता येईल. मुळात तसं बसवताच येत नाही आहे. तर मग त्या शाळा प्रशासनाने एक पाऊल पाठी घेऊन त्या मुलांना शाळेमध्ये पुन्हा बसू दिलं आणि आताच्या परीक्षेला मुलं ती बसत आहेत. तर ह्या अशा पद्धतीने जात असताना आपण पाहिलेलं आहे की आपल्याला शैक्षणिक दर्जा, शैक्षणिक साहित्य आणि शैक्षणिक बाबी आपल्याला समजून घेणं खूप गरजेचं आहे. हे समजून घेण्यासाठी आज आपण या ठिकाणी थांबलेलो आहोत. तर या वस्तीवरच्या काही युवकांना घेऊन सुद्धा आपण एक्सपोजर करणार आहोत सर्व सर्व घटकातील मुलांना. की पाटील सर, मी आपल्याला विनंती करेन की महाड तालुक्यामध्ये जे आंबोडे गाव आहे, एकोणीसशे बासष्टच्या युद्धामध्ये एकाच वेळेला वन फिफ्टी लोक त्या ठिकाणी शहीद झालेले होते आणि त्यांच्यासाठी त्यावेळेला त्या गावाला भेट देण्यासाठी इंदिराजी आल्या होत्या, इंदिराजी गांधी आल्या होत्या आणि त्यांनी त्या गावाचं नाव फौजी आंबोडे ठेवले. गावाचं नाव आंबोडे होते पण त्यांना फौजी नाव दिलं गेलं. त्या गावामध्ये आता प्रत्येक घरामध्ये किमान दोन ते तीन फौजी त्या गावामध्ये आहेत. पण त्या गावाचं वैशिष्ट्य काय आहे तर इयत्ता आठवीमध्ये शिकत असलेला मुलगा जो आहे तो मुलगा गावकीच्या ताब्यामध्ये दिला जातो, तर आईवडिलांच्या ताब्यात नाही आहे. तर गावकीचं एक घर आहे स्वतंत्र, त्या घरामध्येच राहणार तो मुलगा, जेवण खाणं त्याचं घरी होणार पण राहायला तिथे गावकीच्या तिथे जाणार. सकाळी पहाटे उठून पाच वाजता उठून तो उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा तिन्ही ऋतूमध्ये तो मुलगा धावणार. त्याची तिथे पूर्ण कसून त्याची तयारी करून घेतली जाते आणि गावामध्ये कमीत कमी पन्नास साठ रिटायर झालेली लोक आहेत आणि त्यांच्या प्रत्येकाच्या पाळ्या लावलेल्या आहेत. आज तुम्ही जायचं ह्यांच्याबरोबर धावायला आणि तिथे रात्री व्हॉलीबॉल आणि बाकीचे गेम कबड्डी वगैरे खो खो खेळले जातात, मुलांची फिजिकल तयारी केली जाते. म्हणून वर्षाकाठी कमीत कमी चार ते पाच विद्यार्थी त्या गावातले भरती होतातच. तर आपण हे लक्षगट घेऊन चाललेलो की या गावातल्या विद्यार्थ्यांना किंवा ह्या परिसरातल्या विद्यार्थ्यांना कशा स्वरूपाचं ट्रेनिंग देता येईल. आता आपण येताना मी मध्ये गाडी आपली थांबवली होती की आपण क्रीडा संकुल पाहिलेलं आहे. हे क्रीडा संकुल होताना फार अनेक जणांनी हे स्वप्न डोळ्याशी बाळगलेलं होतं की आपल्या गावाच्या किंवा माणगाव शहराच्या जवळ जर क्रीडा संकुल झालं तर आपली मुलं ही सगळी क्रीडा संकुलामध्ये भाग घेऊन जिल्हा स्तरावर तरी जातील आणि जिल्हा स्तरावरती काहीतरी नाविन्यक्रम करतील. जर ह्या गावातली मुलं वेगवेगळ्या खेळांमध्ये जर का ते गेले तर कोणत्याही भरतीला जर ते गेले, कोणत्याही भरतीला, पोलीस भरतीला गेले, आर्मी भरतीला गेले तर त्यांना बारा टक्के गुण जे आहे ते त्यांना मोफतचे मिळतात.
म्हणून जिल्ह्याला जे क्रीडा संकुल आहे जिल्ह्याचं, त्या ठिकाणी पोहोचण्यासाठी तालुका स्तरावरनं या मुलांची निवड होणं खूप गरजेचं आहे. तर आपल्यासमोर काही पालक या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांचा जो चिरंजीव आहे तो मला वाटतंय महाराष्ट्र लेवलला खेळलेला आहे धनुर्विद्येमध्ये. तर आपल्या हस्ते त्या मुलाचा पहिल्यांदा आपण सन्मान करूया आणि मग आपण परत कंटिन्यू आपण करूया. तर नाव काय त्यांचं? सार्थक, सार्थक मामुणकर. गुड. एक पोस्टर जरा द्या, ती फाईल जरा ना.
की आपली मुलं कमीत कमी त्या तयारीने त्या सुरुवात करू. आता सरांनी सांगितलं की पिच, क्रिकेटची पिच बनवण्यापेक्षा मी म्हणेल की खरंच तर कबड्डीचं मैदान प्रत्येक गावात तयार व्हायला पाहिजे, कारण की कबड्डी हा कुस्तीचाही बेस आहे आणि कबड्डी आणि कुस्ती कमी खर्चिक खेळ आहे, कुठलाही त्याला साहित्य लागत नाही आणि मातीतला खेळ आहे. यानंतर आपण आपल्या स- पाहुण्यांना मनोगत व्यक्त करण्यास विनंती करूया. माननीय श्री पाटील साहेब यांना विनंती करेल की त्यांनी दोन शब्द या ठिकाणी आम्हास मार्गदर्शन करावं.
आज आपण आक्रमण दिवसाच्या या कार्यक्रमासाठी आपण जमलेलो आहोत. व्यासपीठावरील कोकण विभागाचे अध्यक्ष जनार्दन पाटील, माजी सैनिक मोरे सर, तसेच आपले फादर सर आणि मोरे सर, तसेच शिक्षक वर्ग, बाल बालवाडीचे शिक्षिका, ग्रामस्थ आणि ज्यांचा मी आवर्जून उल्लेख करीन की या गावाला लाभलेले पोलीस पाटील.